आता तुम्ही आमच्या सोबत आहात, आमच्याशी तुमचा संवाद आहे, हा संवाद सातत्यानं राहिला पाहिजे. आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तुम्हाला आमच्यावर टीका करण्याची मुभा असली पाहिजे. तुम्ही सातत्यानं आमच्यावर टीका केली पाहिजे, आमच्या त्रुटी काढल्या पाहिजे, आमच्यातले दोष सांगितले पाहिजे आणि आम्ही कुठं कमी पडलो हे बिनदिक्कतपणे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. आणि तरीही तुमची आणि आमची मैत्री राहिली पाहिजे. तरीही तुमच्यातला आणि आमच्यातला संवाद हा जो आहे तो तितकाच प्रेमाचा आणि तितकाच सौहार्दाचा असला पाहिजे. आणि याला खऱ्या अर्थानं समंजसपणाचं आणि समृद्ध विचाराचं आणि परिपक्व अशा स्वरूपाचं नेत्यांमधलं आणि पत्रकारांमधलं आपण नातं आपण त्याला म्हणूया. आणि तशा पद्धतीचा विचार, तशा पद्धतीचं कल्चर, तशा पद्धतीची संस्कृती पत्रकार आणि तुमच्या आमच्यातली त्या ठिकाणी ह्या तालुक्यात रुजावी. आम्हालाही तुम्हाला त्या ठिकाणी दोन शब्द तुम्हाला त्या ठिकाणी सुचवावे वाटले तर सांग, तुम्ही ते मोकळ्यापणाने आमच्याकडनं ते स्वीकारले पाहिजेत. आणि तुमचे सल्ले म्हणा किंवा तुमच्या सूचना म्हणा किंवा तुमची टीकाही आम्ही उमदेपणानं आम्ही ती स्वीकारली पाहिजे आणि त्यातून सुधारणा करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. याच्यामध्ये कुठलाही व्यक्तिगत आकस, व्यक्तिगत द्वेष याच्यातून जाणवणार नाही, दिसणार नाही. याची आपण सगळ्यांनी कटाक्षानं आपण सगळ्यांनी दोन्ही बाजूनी काळजी घेतली पाहिजे. अशा पद्धतीची अपेक्षा आपल्या सगळ्यांकडनं मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो.